नमस्कार. एका प्रशिक्षणामध्ये चर्चा चाललेली होती. या चर्चेमध्ये माझ्या तोंडातून एक शब्द गेलेला होता की तुमच्या पतसंस्थेचा MAINTENANCE HEAVY होतोय का? त्यानंतर प्रशिक्षणार्थी म्हणाले की सर, आमची पतसंस्था आहे नाही, गृहनिर्माण सोसायटी आहे. जर सोसायटी असेल काय असेल तर त्याचा MAINTENANCE येऊ शकतो, एखादं घर असेल तर त्याचा MAINTENANCE येऊ शकतो. मग यात पतसंस्था म्हणून आमच्याकडं MAINTENANCE हा काय शब्द आहे? त्यावेळी आमची चर्चा झाल्यानंतर की बाबा खरोखरच पतसंस्थांमध्ये हेवी MAINTENANCE असतो का, का लाईट MAINTENANCE असतो, याच्यावर आपल्याला चर्चा करायची होती. नमस्कार, मी Sandeep Patil, founder and C E O SAPACT Private Limited, तुमचं या भागामध्ये सहर्ष स्वागत करतो. आता MAINTENANCE म्हटलं तर एकतर घर असलं पाहिजे किंवा गाडी असली पाहिजे तर त्याला MAINTENANCE आपण करू शकतो. पतसंस्था तसं काय आहे तर नक्की आहे, फक्त कन्सेप्ट थोडी वेगळी आहे, त्याच्यावर थोडासा विचार करायचा आहे तुम्हाला आणि आपल्या पतसंस्थेमध्ये हेवी MAINTENANCE आहे का हे चेक करायचं आहे. त्या वेगळ्या अँगलनं आपल्याला चर्चा करायची आहे. पहिल्यांदा बघायचं होत आहे की तुम्हाला आपल्या पतसंस्थेमध्ये एकतर MAINTENANCE लागतो तो एकतर तुमची इमारत स्वतःची असेल, फर्निचर तुमचा असेल, व्हेकल्स असतील तर याचा MAINTENANCE असतो. त्याचबरोबर याच्यावर डिप्रिशिएशन पण असतं, पण ते प्रॉफिट ज्यावेळी जनरेट करतो त्यावेळी इन्कम टॅक्ससाठी डिप्रिशिएशन आपण घेतो, त्याचा थोडासा आपल्या प्रॉफिटवर परिणाम होतो, पण ते डिप्रिशिएशन व्हॅल्यू टाकली तर तो MAINTENANCE आपल्याला चांगला असू शकतो. MAINTENANCE म्हणजे हे याच्यातला अर्थ समजून घ्यायचा आहे आपल्याला की हेवी आहे का, हेवी आहे का याचा अर्थ असा लक्षात घ्या की जर समजा आपल्या बॅलन्स शीटच्या ॲसेट साईडची जी टोटल रक्कम आहे, ज्याला आपण खेळतं भांडवल म्हणतो, या खेळत्या भांडवलाच्या जर टू पर्सेंट किंवा त्याच्यापेक्षा जर जास्त तुमची बिल्डिंग, तुमचं फर्निचर, तुमचे व्हेकल्स हे असतील तर नक्कीच तुमच्याकडं याचा MAINTENANCE सगळ्यात जास्त असणार आहे. सेकंड MAINTENANCE बघायचा आहे तुम्हाला, तो तुमचा पाहायचा आहे आपल्या पतसंस्थेत असणारे जे कर्मचारी आहेत यांचा हेवी MAINTENANCE आहे का. आता सर तुम्ही म्हणाल की अरे पतसंस्थांमध्ये कर्मचाऱ्यांच्या मध्ये हेवी MAINTENANCE हे काय विषय आहे? एक कन्सेप्ट आहेत थोडे थोडे. आपल्या पतसंस्थेत जे कर्मचारी आहेत ते जर समजा आयडियल पडून असतील, खूपशा वेळी असं होतं की कर्मचारी आहेत, काम करतायत, पण ते आयडियल पडून आहे. हे ज्या ज्या माझ्या कन्सल्टिंग संस्था आहेत किंवा ट्रेनिंगला लोक आहेत त्यांच्या लक्षात येतं की आयडियल पडून असणं म्हणजे काय. असे जर कर्मचारी जर तुमचे आयडियल पडून असतील तर नक्कीच तुमच्या कर्मचाऱ्यांचा पण MAINTENANCE संस्थेसाठी हेवी असतो. या दोन कन्सेप्टवर तुम्ही विचार करावा आणि याच्यात तुम्हाला जर नवीन काही व्हिडिओ हवा कॉमेंट्स बॉक्समध्ये लिहा की ह्या कन्सेप्ट अजून एलिब्रेट करून सांगा.
तर त्याच्यावर आपण ही बोलूया. पण ह्या नवीन कन्सेप्ट आहेत की पतसंस्थेमध्ये MAINTENANCE HEAVY असतात ते दोन, एक तर तुमचं फर्निचर किंवा जे आपण फिक्स अँड फीचर्स ज्याला म्हणतो ते, दुसरं कर्मचाऱ्यांच्या मध्ये हेवी MAINTENANCE असला. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही ध्यानपूर्वक पाहिला त्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद.